MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
कर्जाला कंटाळून शेतकऱ्याची विष प्राशन करून आत्महत्या. मारेगाव तालुक्यातील केगाव शिवारातील घटना. उदरनिर्वाहाची चिंता, संपवले जीवनाला. मारेगाव तालुक्यातील केगाव शिवारात एका शेतकऱ्याने कर्जाला कंटाळून शेतात विष प्राशन करून आत्महत्या केल्याची घटना आज मंगळवार दिनांक 11 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजताच्या सुमारास उघडकीस आली आहे. पवन अण्णाजी पिंपळशेंडे, वय वर्ष 32 असे विष घेऊन आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याचे नाव आहे. माहितीनुसार केगाव येथील शेतकरी पवनच्या नावाने 3 एकर कोरडवाहू शेती आहे. त्यांच्या घरी आई, पत्नी, मुलगा असा परिवार असून शेतीवरच त्यांचा उदरनिर्वाह चालतो. मात्र काही पावसाने उघडीप दिली तर काही अतिवृष्टी झाल्यामुळे कपाशीचे पीकही आले नाही. त्यानंतर रब्बी हंगामातही हीच परिस्थिती राहिल्याने उदरनिर्वाह कसा करावा याची चिंता त्यांना लागली होती. त्यामुळे मागील काही दिवसांपासून ते अस्वस्थ होते. कर्ज कसे फेडावे याची चिंताही त्यांना लागली होती. दरम्यान आज सकाळी पवन हे शेतात तुरी काढण्यासाठी जातो असे सांगून घरून निघून गेले होते, परंतु ते परत आले नाही. कुटुंबियांनी शेतात जाऊन पाहणी केली असता पवन यांचा मृतदेह विषप्राशन घेतलेल्या स्थितीत आढळून आला. या घटनेची माहिती मिळताच मारेगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी घटनेचा पंचनामा करून मृतदेह गावकऱ्यांच्या मदतीने मारेगाव ग्रामीण रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आला असून या प्रकरणी मारेगाव पोलीस ठाण्यात मर्ग दाखल करण्यात आले आहे. पवन यांच्या पश्चात आई, पत्नी, एक मुलगा असा परिवार पाठीमागे आहे. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon, Yavatmal.